राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण ज्या डाळिंब बागेत उभे आहोत, ह्या डाळिंब बागेचा व्हिडिओ मी मागे एकदा आपल्याला शेअर केला होता. हा बाग युवराज सिंग राजपूत यांचा सिल्लोड तालुक्यातील हा प्लॉट आहे. आपण या प्लॉटवरती मागे जो व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस हा प्रॉब्लेम होता की नेमेटोड हा भरगच्च आपल्या प्लॉटला दिसत होता आणि सेटिंग पूर्णतः होत नव्हती, कारण की मधमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त या प्लॉटवरती दिसत होता. त्यानंतर युवराज भाऊंनी हार न मानता बागेत योग्य ते काम करून, नेमॅटोडवरती कार्य करून व तसेच काम करून आपल्या बागेची पूर्णतः सेटिंग ही करून दाखवलेली आहे. आपण बघू शकता, सध्या झाडाची परिस्थिती बघता झाडाला पूर्ण मी बागेत पूर्ण चक्कर मारला, प्रत्येक झाडाला आपल्याला 100 ते 150 सेटिंग या झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहे व सेटिंग ही फार सुंदर आणि छान. सेटिंगची साईज, सेटिंग जी मादीचा स्ट्रोक आहे तो फार स्ट्रॉंग आपल्याला बघायला भेटतोय. कारण की नेमॅटोडवरती काम करत असताना आपण नेमॅटोडच्या गाठी फोडल्यानंतर अन्नद्रव्याची उपलब्धता आपल्या प्लॉटला होत असते. सध्या या प्लॉटमध्ये नेटिव्होची, प्लेन नेटिव्होची फवारणी चालू आहे, कारण की ढगाळ वातावरण, मागे जो पाऊस झाला, बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आणि त्यानंतर सध्याची परिस्थिती बघता वातावरणात जे अचानक बदल होत आहे किंवा ढगाळ वातावरण आपल्या प्लॉटमध्ये होतं आहे, यासाठी आपल्याला कॉपर युक्त बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. त्यामध्ये मास्टर कॉप झालं, कॉन्टॅक्ट झालं, यामध्ये अँटीबायोटिक म्हणून स्ट्रेप्टोसायक्लिन, प्लांटोमायसिन अशा घटकांचा वापर करून आपल्याला फवारणी ही बागेत करायची आहे. कारण की सध्या ढगाळ वातावरणात आपल्याला तेल्या हा आपल्या प्लॉटमध्ये ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस फार जास्त आहे. कारण की तेल्याला दमट असं वातावरण असलं की तेल्याचे जे जीवाणू आहे ते पूर्णपणे कार्यरत होत असतात आणि आपल्या झाडामध्ये ते आपल्याला फळांवरती दिसत असतात. आपण बागेत सध्या चक्कर मारून बघावे, सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्या बागेत आपल्याला तेलाचे जीवाणू हे नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये कुठे ना कुठे दिसेल. त्यासाठी आपण योग्य ती फवारणी, कॉपरयुक्त बुरशीनाशकांचा स्प्रे लगातार आपल्या प्लॉटमध्ये घेणं आवश्यक आहे. व तसेच यानंतर आपण जो प्लॉट बघता याला हवेना न्यूट्रीमिक्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता करून देण्यासाठी हवेना न्यूट्रीमिक्सची स्लरी ही वारंवार या प्लॉटला चालू असल्यामुळे आपण झाडाची कॅपॅसिटी व स्टोरेज क्षमता बघू शकता. यासाठी आपण मोको फोसाईल झिंकॅलो एकरी 2-2 लिटर या हिशोबाने स्लरी ही दिली होती PSB KMB याची पूर्तता करण्यासाठी. त्यानंतर मायक्रोरायझाचा योग्य वापर, नेमॅटोड फोडल्यानंतर परत एकदा मायक्रोरायझा देऊन मुळे ॲक्टिव्ह करून तसेच बागेत पाण्याचे योग्य व्यवस्थापन करून आपण बागेची सेटिंग बघू शकता. बाग पूर्णतः सुंदररित्या सेटिंग झालेली आहे. आता आपण बघताय भरपूर बागेंची सेटिंग ही पूर्णतः झालेली आहे, परंतु आता इथून पुढचा जो स्टेज आहे, हलक्या जमिनीत 80 ते 120 दिवसापर्यंत फळ विकास अवस्था ही सुरू असते.
आणि भारी जमिनीत 70 ते 100 दिवसापर्यंत फळविकास अवस्था ही सुरू असते. आता लगेच या प्लॉटची आपल्याला फळविकास अवस्था ही सुरू होणार आहे. फळविकास अवस्थेत आपल्याला कोणकोणते नियोजन काटेकोरपणे करायचे आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी आपल्याला स्प्रेइंगचे शेड्यूल हे व्यवस्थित ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतर तण व्यवस्थापन म्हणा किंवा आपण जे ड्रीपने वॉटर सोल्युबल खतं देतो त्याची पूर्ततासुद्धा आपल्याला एकदम योग्यरित्या आपल्या झाडाला पोहोचली पाहिजे. त्यामध्ये आपल्याला नायट्रोजन, नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फेरस अशा अन्नद्रव्याची गरज आपल्याला भासत असते. त्यासाठी आपण कोणत्याही कंपनीचे कॅल्शियम नायट्रेट म्हणा, बोरॉन याची वापर आपण डाळिंब बागेसाठी नक्की करावा.
तयार एक नंबर.
आणि नंतर तण नियंत्रण करावे, कारण की आपण जे वॉटर सोल्युबल खतं देतो याची पूर्णतः आपल्या बागेला व्हावी. आणि नंतर स्प्रेचं शेड्यूल आपण जे इथून पुढं जे डिसीज आपल्या प्लॉटवरती येणार आहे त्यासाठी योग्य वेळी योग्य ती फवारणी आपल्याला करणे, बागेत करणे हे अत्यंत आवश्यक असते. कारण की फळविकास अवस्था ही क्रिटिकल अवस्था असते. यामध्ये जी फळाला साईज येईल तीच आपली साईज फायनल मानल्या जाते. यासाठी आपण फळ विकास अवस्थेत फळविराळणी म्हणा किंवा छाटणी म्हणा ही नक्की करून घ्यावी. तुम्हाला नक्की माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की लाईक करा, तसेच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपण जी डाळिंबाची माहिती बघितली ही इतर शेतकरी बांधवापर्यंत आपल्याला शेअर ही करायची आहे. धन्यवाद, आभारी.